कोळंबीसाठी दिलेली आहे. त्यामुळे ह्याच्यामुळे पाणी जे भरती होते हे गोष्ट मानायला आम्ही तयार नाही.
मी कोलबी प्रकल्प गावाच्या हितासाठी, समजा ते गाव बुडत असेल तर कोलबी प्रकल्प काढून टाकावा, हे मत माझं आहे.
एका एका कोळंबी प्रकल्प हा
सर्व प्रकल्प जेवढा असेल काढून टाका, हे माझं मत आहे.
ऐकून घ्या, ऐक
तुम्ही ॲग्री आहेत का नाही लोक? माझं मत आहे सर्वांचं काढून टाका, ही माझी तयारी आहे.
ऐकून घ्या, भरतभाईचं बोलणं बरोबर आहे,
जोशी साहेब, हे माझं मत आहे. गावाच्या हितासाठी काढायचे असेल तर सुरुवात करा उद्यापासून, माझी तयारी आहे.
खूप मोठे अमाऊंट, खूप.
ऐकून घ्या.
भरत भरतभाईने हे सांगून एवढं एवढं सगळ्यांच्या समोर व्यासपीठावर सांगितलं आहे की स्वतःच्या पण कोलबी प्रकल्प बंद करणार ते.
म- मंजूर, गावाच्या हितासाठी सर्व करायला तयार आहे, उद्यापासून सुरू करावं.
हॅलो. बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कोलबी प्रकल्पाचा विषय हा या ठिकाणी आल्यानंतर स्वतःच्या हितसंबंधाला बाधा येत असताना भरत राजपूत यांनी जी जाहीर भूमिका मांडलेली आहे त्याचं स्वागतच करायला पाहिजे. आता प्रश्न एक असा आहे की कोलबी प्रकल्प पाडायचे किंवा ठेवायचे यासाठी ज्याला जी पाहिजे ती भूमिका जो तो घेऊ शकतो. इकडे कोलबी प्रकल्प सांभाळायचे पण कोणाला नाही आणि तोडायचे त्यांनी तोडा. आता नगरपालिकेच्या मुद्द्यावर या. हा टाइम फक्त आता पंधरा मिनिटं राहिलेली आहेत. हे बघा, भरतभाईला एक गोष्ट माहिती आहे की आपण लोक आहेत ना, या ठिकाणी कार्यक्रम आहेत, गोंगाट करणार आहेत, कोण कोलबी प्रकल्पाला हात लावणार नाहीये. बोला पुढे.